भिवंडी तालुक्यातील पिंपळास गाव येथे युवासेना युवा अधिकारी पंकज घरत यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. बाप्पांची पूजा आरती घरत परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटात पार पडली. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते पिंपळास गावचे पंकज घरत यांनी गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
अ, ज्याप्रमाणे प्रत्येक वर्षी आपण या दिवसाची वाट पाहत असतो, त्याप्रमाणे या सत्तावीस तारखेला आपल्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे. तर आमच्या घरी दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्- चतुर्दशीपर्यंत बाप्पा विराजमान असतो. अ, सुख करता आणि दुःख हरता, म्हणजे सुख आपल्याला देणारा आणि आपले दुःख हरण करणारा असे बाप्पा आपल्या या घरी विराजमान झालेले आहे. बाप्पा आल्यामुळे घरामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. मुलांमध्ये असतील किंवा पाहुणे मंडळी असतील, नातेवाईक असतील, सर्वजण घरी येऊन बाप्पाचं अ, दर्शन घेत आहेत. त्या निमित्ताने खेळीमेळीचं वातावरण आणि एक नातेसंबंध जोपासण्याचा काम या निमित्ताने चालू आहे. कारण त्यांना बाप्पा चरणी मी प्रार्थना करतो की बाप्पा या महाराष्ट्रावर असलेले संकट असेल किंवा देशावर असलेले संकट, ते आपण संकट दूर करावं आणि सगळ्यांना निरोगी आय- आयुष्य द्यावं, अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. अ, खरं तर जी नातेवाईक आहेत ते प्रत्येक वर्षी गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी येत असतात. त्यांचं आभार व्यक्त न करणंच असं मला वाटतं, कारण त्यांचं जे प्रेम आपल्यावर आहे ते आभार व्यक्त करून त्यांचं प्रेम कमी न करण्याचं माझं मानस आहे. पण मी त्यांचे अ, त्यांना प्रत्येक वर्षी ते जे ज्या पद्धतीने या वर्षी ते आलेत तसं प्रत्येक वर्षी या- त्यांनी येत राहावं आणि आपल्यामधला जो मनामनातला जो दुरावा असतो तो नेहमी दूर करावा आणि आपले प्रेम संबंध जोपासावे अशी मी त्यांना आणि बाप्पाचरणी सुद्धा प्रार्थना करतो की नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील आणि गावातली सर्व मंडळी असतील किंवा आपल्या आजूबाजू असतील, या प्रत्येकाने आपापल्या मनातील जो दुरावा आहे, काय राग असेल तो दूर करून सर्वांनी एकत्र यावं अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो.